मित्रांनो, Shalini Bhakti Sagarवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री गणेशाची आराधना कशी करावी, स्तोत्र, मंत्र आणि पूजाविधी. तर हे गणेश पुराणांमधील ही गणेशाची आराधना कशी आहे तर ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगणार आहे. तर गणेश पुराणाचे श्रवण सर्वांनी करावे. ज्या वेळेस गणपती बसतील 10 दिवस, तर परत मागच्या वर्षासारखं परत गणेश पुराण लावेल. तर त्या 10 दिवसात 10 लाख लोकांनी गणेश पुराण श्रवण केलं होतं माझं. तर अशाच कमेंट्स पण करत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि तुमच्या लाखो गावाहून कमेंट्स आल्या होत्या. त्या 10 लाख लोकांनी ज्यावेळेस बघितला, ऐकला आणि लाखो कमेंट्स लाखो गावाच्या आलेल्या होत्या. तर असाच माझा आत्मविश्वास वाढवा. तर गणपतीच्या दिवसात परत गणेश पुराण लावेल. जे मुलं बोलत नाही, मुके आहेत, तर ते बोलायला लागतात. जे बहिरे आहेत ते ऐकायला लागतात. जे पांगळे आहेत ते चालायला लागतात. ज्याला धनाची कमी आहे त्याला धनाची प्राप्ती होते. ज्याच्या संकटाचा आणि विघ्नाचा नाश करणारे बुद्धीचे देवता अशा या गणेश पुराणाच्या श्रवण करायला विसरू नका. ज्याच्या पदरी खूप काही जन्माचं पुण्य आहे त्यालाच हे गणेश पुराण श्रवण करायला मिळेल. सहजासहजी गणेश पुराण कोणालाच श्रवण करायला मिळत नाही. तुम्ही किती पण चाहून या किती पण केलं तरी पण तुम्हाला गणेश पुराण श्रवण करायला मिळणार नाही. तुम्ही काही पुण्य केलं असेल तर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ फक्त पोहोचेल. जो खूप भाग्यवान व्यक्ती आहे त्याला जे गणेश पुराण श्रवण करायला मिळेल. जर कोणी तुमचा नुसता चेहरा पण बघितला आणि हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल तरी त्याचे विघ्न आणि सर्व संकटांचा नाश होतो. एवढं हे गणेश पुराण आख्यान आहे. तर आता आपण गणेशाची आराधना कशी करावी हे संपूर्ण माहिती घेणार आहोत. कशी पूजा करावी. श्री गणेशाय नमो नमः. पार्वती माता म्हणाली, हे तात, इच्छा पूर्ण होण्यासाठी श्री गणेशाची कशी उपासना करावी हे मला सांगा. म्हणजे मी मनोभावे प्रार्थना करून माझ्या पतीला मी भेटेन. सांगतं ते ऐक. पहाटेच्या वेळी नैऋत्य दिशेला शेत जमीन वर्ज्य करून इतर ठिकाणी गवत पाचोळा खाली अंथरून त्याच्यावर बसून विधी करावा. नंतर हातपाय स्वच्छ करून मुखप्रक्षालन करावे. मग नदी, तलाव, विहीर अशा कोणत्याही ठिकाणी जाऊन मंत्रयुक्त आंघोळ करावी. भस्मचंदन, कुंकुम यांचा टिळा कपाळाला लावा. पांढरे शुभ्र वस्त्र नेसावे. चांगल्या जमिनीतील खडा नसलेली चिकट माती घेऊन ती मळावी. त्या मातीने गजाननाची सुंदर सुबक मूर्ती तयार करावी. सर्व अवयव असलेल्या त्या मूर्तीच्या 3 हातात परशु आदी सर्व आयुधे द्यावीत. एक हात वरद अवस्थेत असावा. अशी सर्वांग पूर्ण मूर्ती तयार करावी. झाल्यावर तिला पाठावर बसवावे. हात धुवून पूजा द्रव्य मिळवावे. पाणी, अष्टगंध, अक्षदा, तांबडी फुले, 3, 5 किंवा 7 दळे असलेल्या 108 दुर्वा, तुपाचे व तेलाचे दिवे, नैवेद्यासाठी मोदक, घारगे, लाडू, खीर वगैरे पूजा साहित्य संपादन करावे. कापड किंवा दर्भ किंवा चामड्याचे आसन चालवावे. त्यावर पद्मासन घालून बसावे. आचमन किंवा प्राणायाम करून दिशाबंधन करावे. गणेशाबरोबर इतर देवांचे स्मरण करावे.
अंतमातृकापूर्वक आगमोक्त विधीने न्यास करावा. नंतर मंत्रन्यास व षडंगन्यास करावा. पूजा द्रव्याचे प्राशन करून श्री गणेशाचे ध्यान करावे. हे देवा, एकदंता, शर्पकर्णा, लंबोदरा, तू भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करतोस. रिद्धी आणि सिद्धी या तुझ्या दोन सेविका आहेत. ब्रह्मादी देव तुझे निरंतर ध्यान करतात. अशा प्रकारे श्री गणेशाचे ध्यान करावे. सर्व पूजा द्रव्य त्याला समर्पण करावे. ओम गम गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. गणपती अथर्व शीर्षचं पठण करावं. गणेश स्तोत्राचं पठण करावं. सरस्वती स्तोत्राचं पठण करावं. प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचं पठण करावं. नवग्रह स्तोत्राचे पठण करावे. तर 108 नावांची जी गणेशाचे 108 नाव आहे ते श्रवण करून दुर्वा अर्पण कराव्या. गणपतीच्या 21 नावांचं पठण करावं. जो कोणी जर अभ्यासात हुशार नसणार तर अशा या 21 नावांचं सुद्धा पठण करेल, श्रवण करेल तरी त्याला सर्व विद्या प्राप्त होईल आणि सर्व विघ्नाचा नाश होईल. तर 21 नावं कुठली आहेत? सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्नविनाशक, विनायक, धूम्रकेतू, भालचंद्र, गणाध्यक्ष, गजानन, गणंजय, गणपती, हेरंब, धरणीधर, महागणपती, यक्ष, वरद, श्रीप्रसादन, अमोघसिद्धी, अमित, मंत्र, चिंतामणी, विधी, सुमंगल, बीज, आशापूरक, वरद, शिव, कश्यपनंद, वाचसिद्धी, दंडी विनायक, दुर्वा विनायक, चंडी विनायक, देली गणपती नमो नमः. आता दुर्वा, तीळ, शमीपत्र असे घेऊन या नावांचे पठण करावे. श्रवण बी केले तरी चालेल आणि आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी अशी गणपती बाप्पाला प्रार्थना करावी. ज्या भावनेने आपण पूजा करतो, ज्या भावनेने आपण दुर्वा अर्पण करतो, त्या भावनेने गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतात. पाहिजे फक्त श्रद्धा आणि विश्वास. तुमच्या मनात गणपती बाप्पासाठी किती विश्वास आहे, किती श्रद्धा आहे, त्याच्यावर तुम्हाला निर्भय आहे. तर गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा कामना पूर्ण करतात आणि सर्व संकटांचा नाश करतात. तर अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पाची आराधना करायची. नंतर गजाननाचे ध्यान करावे. सर्व पूजा द्रव्य त्याला समर्पण करावे. धूप दीप नैवेद्य दाखवून नंतर पूजा संपावी. मन एकाग्र अनेक प्रकारे करून, एकाग्र करून अनेक प्रकारची गणेश स्तोत्र, श्रीसूक्त, सहस्रनामाचे पठण करावे. आणि हे दीनानाथा, हे दयानिधी, हे संकटनाशका, हे त्रैलोक्यनाथा, तू माझ्या अपराध पोटात घे, मला क्षमा कर, अशा प्रकारे प्रार्थना करावी, माझी इच्छा पूर्ण कर. आणि मग नंतर श्री गजाननाला साष्टांग नमस्कार घालावा. सर्व सिद्धी विनायक मंत्राचा नियमाने जप करावा. मग हिमालयाने सांगितले पार्वतीला, हिमालय पार्वती माताने आपल्या पित्याला विचारले हिमालयाला गणेश व्रताबद्दल की गणेश व्रत कसे करावे, कशा त्याची मला संपूर्ण माहिती द्या. मग वडील हिमालयाने गजाननाची उपासना कशी करायची हे सांगितल्याने पार्वती खुश झाली. ती म्हणाली, हे सर्व झालं तात, पण गजाननाचा जप करण्यासाठी मला एकही मंत्र येत नाही. तो मंत्र मला आधी सांगा, मंत्रोपदेश करा. मग यावर हिमालय म्हणाले, तसे पाहिले तर श्री गणेशाचे अनंत मंत्र आहेत, त्यातला मी एक मंत्र तुला सांगतो. जो कोणी या मंत्राचा जप करतो त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात, मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. प्रथम पद्मासन घालावे, इंद्रियांचे संयमन करावे आणि आपल्या इच्छेनुसार जप करावा आणि पंचाक्षर व अष्टाक्षर मंत्राचा तितकाच जप करावा. तर पंचाक्षर मंत्राचा जप करावा, गणेशाय नमः गणेशाय नमः, अष्टाक्षर ओम गम गणपतये नमः या मंत्राचा किमान जो कोणी 108 वेळा जप करेल सकाळ संध्याकाळ, तरी त्याच्या घरात माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि घरात धनधान्य बरकती राहील. 28 वर्गाच्या मंत्राचा 10,000 जप करावा. अनेक मंत्र असले तरी सुपुत्री पार्वती तू मात्र एकाक्षर षडाक्षर या मंत्राचाच उपदेशाचा जप करावा, उपदेश घे. तो जप 1 लक्ष म्हणजे अर्धा लक्ष तरी अनुष्ठान करावं. शुद्ध चतुर्थी जपाला आरंभ करून 1 महिना अनुष्ठान केलेस म्हणजे तुझी सर्व मनोकामना पूर्ण होईल आणि शंकराची तुझी आणि शंकराची भेट होईल, असे हिमालयाने आपल्या पार्वती पुत्रीला सांगितले. स्त्रिया किंवा पुरुष यापैकी कोणीही श्री गजाननाच्या मातीच्या मूर्तीची पूजा केली तरी त्यामुळे धन, पुत्र व पशुधन यांची प्राप्ती होते. जर एका मूर्तीची पूजा केली तर धन, पुत्र, पशुधन प्राप्त होते. 2 मूर्तींची पूजा केली असता जे अशक्य असेल ते शक्य होते. जर 3 मूर्तींचे पूजन केले तर राजवैभव प्राप्त होते. 4 मूर्तींचे पूजन केल्याने चारी पुरुषार्थ लाभतात. 5 मूर्तींचे पूजन केले असता सार्वभौम राजा होतो. 6 मूर्तींचे पूजन करणाऱ्याला सृष्टीची उत्पत्ती व प्रलय करणाऱ्याचे सामर्थ्य मिळते. 7, 8 व 9 मूर्त्यांची पूजा केल्यास सर्वज्ञ होऊन त्यास त्रिकाल ज्ञान असे प्राप्त होते. तसेच 10 मूर्तींचे पूजन केल्यास 33 कोटी देवी देवता सनकादिक मुनीही वश होतात. 11 मूर्तींचे पूजन केल्यास एकादश रुद्राचा स्वामी होतो. 12 मूर्तींचे पूजन केल्यास द्वादश दैत्यावर अधिकार चालतो. 108 मूर्तींचे पूजन केल्यास त्याला कसलेही भय किंवा त्याच्यावर कोणतेही संकट येत नाही. लक्ष मूर्तींची पूजा केल्यास शेवटचा मोक्ष मिळतो. कारागृहातून मुक्तता व्हावी अशी इच्छा असणाऱ्यांनी 5 मूर्तींचे रोज पूजन व वर्ष पूजन केल्यास महापापांचा नाश होतो. आयुष्यभर मातीच्या एकाच गजाननाची पूजा केली असता तो प्रत्यक्ष गजानन स्वरूप आणि त्याच्या दर्शनाने सर्व विघ्न नाहीसे होतात आणि त्याचवेळी गजानन स्वरूप भक्ताचे पूजन केले असता श्री गजानन प्रसन्न होतो.
जरा रोगाची बाधा झाली असेल तर 3 मूर्तींची पूजा केल्याने 9 दिवसात संपूर्ण रोगाचा नाश होतो. जो कोणी या गणपतीच्या दिवसात गणपतीच्या मातीच्या मूर्तीची पूजा केली तर 9 दिवसातच त्याचा रोग बरा होतो आणि सर्व संपूर्ण रोगाचा नाश होतो. गणेशाची मूर्ती सुवर्णाची, रुप्याची, तांब्याची, काशाची, मोतिकाची किंवा प्रवाळाची करून पूजा केली तर सिद्धी लवकर प्राप्त होते. भाद्रपद महिन्यात चतुर्थीला मोठ्या थाटामाटाने गणेश उत्सव साजरा करावा. रात्री गायन वादन करावे. दुसऱ्या दिवशी प्रांतकाळी स्नान करून षोडशोपचारे गजाननाचे पूजन करावे, होम करावा. नंतर पूर्ण आहुती देऊन बलिदान करावे. मग होमाची समाप्ती करावी. होमाच्या दशांश तर्पण व तर्पणाच्या दशांश ब्राह्मण भोजन घालावे. दाम्पत्याचे पूजन करून त्यास वस्त्रे, भूषणे व दक्षिणा द्यावी. नंतर कुटुंबातील मंडळीसह आपण प्रसादाचे भोजन करावे. सायंकाळी मंगलमूर्तीची प्रतिमा पालखीत ठेवून वाजत गाजत मोठ्या मिरवणुकीने जलाशयापर्यंत जाऊन त्या मूर्तीचे पाण्यात विसर्जन करावे. पार्वतीच्या शंकाचं निरसन हिमालयाने केले. आता विनायक व्रत कसे करावे? आता विनायक व्रत कसे करावे? तरीही राहिलेल्या शंकासाठी तो म्हणाला, हिमालय म्हणाला, कन्या पार्वती, आता मी तुला गणेश चतुर्थीचे महत्त्व सांगतो, ते तू ऐक. एक दिवस कैलासावर सर्व गणांसह शंकर महादेव बसले होते. तेव्हा कार्तिकेयने विचारले, आतापर्यंत मी माझ्या कर्णाने अनेक कथामृताचे श्रवण केले, पण मी काही तृप्त झालो नाही. म्हणून सर्व सिद्धी प्राप्त होईल असे एखादे व्रत मला सांगा. त्यावर शंकर म्हणाले, मी तुला सिद्धिविनायकाचं व्रत सांगतो, ते ऐका. या जपाला खूप काही खटपट करावी लागत नाही. होम हवन जप जाप्य असे काही लागत नाही. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला, भाद्रपद शुद्ध चतुर्थीला सकाळी स्वच्छ स्नान करावे. आपल्या गुरूंकडे जायचे, अर्घ्य देऊन विधिपूर्वक गुरूंची पद्यपूजा करून गजाननाची पूजा करून गुरूंकडून व्रत समजून घ्यावे. गुरुच्या तोंडून व्रतोपदेश झाल्यावर नंदी, तळे, देवालयाजवळील पुष्करणी इत्यादी ठिकाणी जाऊन स्नान करण्याआधी अंगाला आवळ्याचा कलक लावावा, आवळ्याचा रस लावावा, तिळाचा कलक लावावा, तिळाचा सुद्धा रस लावावा, तीळ लावावी. जर आपण आवळ्याचा आणि तिळाचा जर रस लावला तर सर्व पापे जळून भस्म होतात आणि मंगल स्नान केल्याचे पुण्य फळाची प्राप्ती होते. श्रावण चतुर्थीपासून तर भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून, श्रावण महिन्याची चतुर्थी तर भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून भाद्रपद शुद्ध चतुर्थीपर्यंत ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. ब्रह्मचर्य व्रताने राहावे. गणपतीची दररोज पूजन करावे, दररोज उपास करावा. अगर एक भुक्त नक्त आणि आयचित वृत्तीने करावे. दिवसाच्या चौथ्या प्रहरी हविष्यान्नाचे भोजन करावे. तर हे व्रत तुम्ही श्रावण आता चतुर्थी येईल आपली श्रावण चतुर्थी, श्रावण शुद्ध चतुर्थी 8 ऑगस्ट तर 7 सप्टेंबरपर्यंत एक महिना मातीच्या गजाननाची पूजा करावी. मी सुद्धा हे व्रत स्वतः केलेले आहेत. तर दररोज त्या मातीच्या मूर्तीजवळ गणेश पुराणाचं श्रवण करावं, व्हिडिओ लावून द्यावा आणि पूजा आरती धूप दीप नैवेद्य करावा आणि मनातल्या इच्छा बाप्पाला बोलाव्या, दुर्वा अर्पण करावे, लाल जास्वंदाचे फूल अर्पण करावे, मोदक लाडू घारगा अर्पण करावे. असे जर आपण पूजा केली तर अशक्य ते शक्य होईल, एवढी पॉवर आहे या व्रतामध्ये. विनायक व्रत याला असे म्हणतात. तर हे व्रत श्रावण चतुर्थीपासून भाद्रपद शुद्ध चतुर्थीपर्यंत ब्रह्मचर्य व्रताने राहून गणपतीची दररोज पूजन करावे, दररोज उपास करावा. एक भुक्त नक्त आयचित वृत्तीने दिवसाच्या चौथ्या प्रहरी हवश्यनाचे भोजन करावे. षडाक्षर, चतुराक्षर, एकाक्षर, दशाक्षर किंवा द्वाक्षर या पैकी ज्याचा आपण गुरु उपासना उपदेश घेतला असेल त्या मंत्राचा लक्ष दशलक्ष जप करावा. न जमल्यास त्याच्या निम्मे जप करावा. अहोरात्री गजाननाचे ध्यान करावे. भाद्रपद चतुर्थीला 2 किंवा 4 तोळे सोन्याची मोर किंवा उंदरावर बसलेली गजाननाची मूर्ती करावी. मखरात धान्याच्या राशीवर तांब्याचा कलश ठेवून त्यावर तांब्याचेच तामण ठेवावे. पात्रामध्ये पंचपल्लव पंचरत्ने घालून कलशाभोवती वस्त्राचे वेष्टन करावे. कलशाचे पूजन करून त्या कलशावर गजाननाची स्थापना करावी. द्रव्याची आहुती देऊन होम करावा. आचार्यापासून पूजन करावे. गाई, भूमी, सुवर्ण, तीळ इत्यादिकांची दाणे गुरुला द्यावी. विद्वान ब्राह्मणांना दक्षिणा द्यावी. 108 ब्राह्मणांना भोजन द्यावे. आणि समजा जर 108 ब्राह्मणांना भोजन घालता येत नसेल तर 21 ब्राह्मणांना भोजन घालावे, अन्नदान करावे. ब्राह्मणाचे भोजन झाल्यावर त्यांना विडा दक्षिणा देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. नंतर इतर मित्रमंडळींना, इतरांना, गोरगरिबांना अन्नदान करून मग स्वतः भोजन करावे, मौन स्वीकारावे. अशा रीतीने हे विनायक व्रत केले असता व्रतधारकास मुक्ती प्राप्त होते. यावर कार्तिकेय म्हणाला, हे महादेवा, हे व्रत इतर कोणी केले आहे? त्यांना ते व्रताचे फळ कसे मिळाले ते मला आता सांगा. मग महादेव म्हणाले, ऐक कार्तिकेय, कर्दम नावाचा एक सम्राट होऊन गेला. पूर्वी तो सर्व पृथ्वीचे राज्य करीत होता. एक दिवस भृगुऋषी त्याच्याकडे गेले. त्यांना भक्तिभावाने नमस्कार करून त्याने एक प्रश्न विचारला, हे भृगुऋषीवर्य, मी पूर्वजन्मी कोणते पुण्य केले होते त्यामुळे मला सर्व पृथ्वीचे राज्य करायला मिळाले? त्यावर भृगुऋषी म्हणाले, पूर्वजन्मी तू एक अतिशय असा गरीब क्षत्रिय होता. कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी तू खूप उद्योगधंदे केलेस, परंतु त्यात तू असफल झाला. गरिबांमुळे बायको मुलेही तुला बोलू लागली, तुझी निंदा करू लागली. त्यामुळे वैतागून तू कोणालाही न विचारता जंगलात निघून गेला. जंगलात फिरत असताना तुला सोबरी ऋषी भेटले. तू त्यांना नमस्कार केलास. नंतर त्यांनी तुला दुःखी होण्याचे कारण विचारले. तू त्यांना तुझी परिस्थिती सांगितली. त्यामुळे त्यांनी गणेश वरद गणेशाचे व्रत कर असे तुला सांगितले. मग ऋषीवर्य, हा गणेश कोण आहे?
कसा आहे, त्याचे स्वरूप काय आहे, कोणाचा मुलगा आहे, ते सर्व मला सविस्तर सांगा. यावर सौरभ ऋषी म्हणाले, अरे कर्दबा, ज्याच्यामुळे सर्व जगाची उत्पत्ती झाली आहे असा तो सच्चिदानंद ब्रह्म तेज गजाननाचे स्वरूप असे सुज्ञ पुरुष म्हणतात. त्या गणेशापासून ओंकार, वेद आणि हे सारे जग निर्माण झाले. ब्रह्मदेवाने सुद्धा त्याच्या गजाननाचा एकाक्षर मंत्राचा जप केला, म्हणून तर त्याच्या सृष्टीत निर्माण करण्याचे सामर्थ्य आले. विष्णूनेही त्या षडाक्षर मंत्राचा जप केला, म्हणून त्याला सर्व सृष्टी सांभाळणे प्राप्त झाले. अशा या गजाननाचे व्रत श्रावण शुद्ध चतुर्थीपासून तर भाद्रपद शुद्ध चतुर्थीपर्यंत तू कर, त्यामुळे तुला सर्व सिद्ध प्राप्त होतील, मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतील. सौभरीने केलेल्या उपदेशाप्रमाणे तू गजाननाची उपासना कर. तेथे सौभरी ऋषीच्या आश्रमात केलीस, त्यावेळी तुझ्या घरी तुझ्या बायको मुलांना सर्व सुखे मिळाली. हे गणेश पुराण कुठे जिथे बसले असणार, जिथे बसल्या जागी पण श्रवण केले तरी आपल्या कुटुंबाला पुण्यफळाची प्राप्ती होते, सर्व सुखे प्राप्त होतात. त्या मुलाबाळांचे सर्व संकटे सर्व विघ्न दूर होऊन आपल्या मुलाबाळांना बुद्धी प्राप्त होते असे भृगु ऋषींनी सांगितले. अशा प्रकारे भृगु ऋषींनी कर्दम राजाला तू पूर्वी काय केले त्याचे निवेदन केल्यावर त्याला खूप आनंद झाला. त्याने मोठ्या भक्तीने गणेशाची आराधना केली, त्यामुळे त्याला खूप सुख प्राप्त झाले. शेवटी तो गणेश लोकी गेला. शंकर पुढे म्हणाले, कार्तिके, गजाननाचे खूप मोठे महात्म्य आहे, म्हणून तू हे व्रत कर. कार्तिक हे व्रत कर, भाद्रपद शुद्ध चतुर्थी पर्यंत तर श्रावण शुद्ध चतुर्थीपर्यंत हे व्रत कर. असे हे व्रत केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. अशा प्रकारे हे गणेश व्रत विनायक गणेश व्रत सांगितले आणि मग गणेश व्रतापासून अशी सुखप्राप्ती झाली. त्याच्या कथा ऐकण्यासारख्या आहेत. हिमालयाने पार्वती साऱ्या कथा सांगितल्या. म्हणाल्या, मुली तू अनन्य भाव ठेवून हे व्रत कर, म्हणजे तुला तुझ्या पतीचे दर्शन होईल. तर असे हे गणेश व्रताचे महात्म्य आणि विनायक गणेशाची संपूर्ण माहिती या गणेश पुराणामधली मी तुम्हाला सांगितली आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला ही माझी कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा.